सांगली जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय निखिल ओसवाल यांना राज्यस्तरीय लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जीवनगौरव पुरस्कार प्रदान. म्हासोली, तालुका कराड येथे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे केसरी दोन हजार चोवीस कुस्ती स्पर्धेप्रसंगी सांगली जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय निखिल ओसवाल साहेब यांना राज्यस्तरीय लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी त्यांना मान्यवरांच्या हस्ते मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल व श्रीफळ देऊन गौरवण्यात आले. या प्रसंगी हिंदकेसरी पैलवान संतोष वेताळ, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी आंतरराष्ट्रीय कुस्ती मार्गदर्शक पैलवान नजरुद्दीन नायकवडी, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान दादासाहेब थोरात, आशियाई सुवर्णपदक विजेते पैलवान अमोल साठे, ज्येष्ठ वस्ताद पैलवान हरिभाऊ साठे, सांगली जिल्हा ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष संतोष साठे, पैलवान अमन साठे यांच्यासह कुस्ती तसेच सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर व कुस्ती शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते.